शेतकरी बंधूंनो, राम राम. इथं काय केलेलं आहे बघा, हळदीचं शेत आहे. आता तुम्ही पाहू शकतात, 4 फुटावर ड्रीप केलेले आहे आणि ड्रीपवर हळद लावलेली आहे. हळद अतिशय सुंदर आहे. पण इथं सांगायला एक गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते की शेतकरी दादानी काय केलेलं आहे, हे आपला बांध आहे आणि बांधाच्या कडीनं वांगे लावलेले आहेत बघा, तुम्ही पाहू शकता. तर वांगे बी अतिशय सुंदर आहेत. बघा, तुम्ही पाहू शकता, इथे एक झाड आहे, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, झाडं बी माझ्या डोक्या एवढ्याला झालेत. ते बघा, ते तिथं वांगा आलेलं आहे. आता ह्याने काय होणार आहे माहिती का, जे बांधाच्या कडीनं जे वांगे लावलेले आहेत का, ह्याने आपल्या भाजीचा प्रश्न मिटणार आहे. आणि प्रश्न मिटूनचे मिटून हे आपल्याच घरचे वांगे असल्यामुळं आपल्याला बिनविषारी खायला भेटणार आहे. आजकाल काय झालं आहे माहिती का, बाजारामध्ये जर वांगे आपण घेतले का, सर्वात जास्त विष त्या वांग्यामध्ये. त्याला तोडलं बाजार, हप्त्यातून 2 वेळेस बाजार असते, तर दोन्ही बाजार वेळेस तोडले की लगेच दुसऱ्या दिवशी त्याला फवारा आहे. सगळ्यात जास्त विषारी बाजारात म्हटलं तर वांग आहे आणि त्याच्यापासून आपल्या शरीराला धोका होणार आहे. जर आपण असे समजा बांधाच्या कडेनं वांग्याचे म्हणा, मिरच्याचे म्हणा, गवारीचे म्हणा, असे झाडं जर बांधाच्या कडेने टोकन केले तर घरी खाण्याचा प्रश्न मिटणार आहे. पुन्हा दर बाजार दिवशी समजा आठवड्याचा जरी बाजार धरला तर 200-300 रुपये आपला खर्च होणार आहे. तर ही पद्धत आपल्याला अतिशय आवडली बघा. आपण बी समजा करीत असतो तर, पण ते काय होतं आहे, कीड लई पडते बघा ह्याच्या, कीड पडली की जाती. आता ह्याच्यावर नाही बघा सध्या हे वांगे चांगले तर मग कीड पडली की काढून टाकावं लागते, तर आपण काढून टाकले तर इथं छान आहेत, ते बघून आपल्याला बरं वाटलं बघा. तर तेच बघून थोडी तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. धन्यवाद.